घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत. बघा, एक आपल्या झाडाचे एक पैसे आलेले आहेत. या झाडाचं नाव आहे मित्रांनो गिरीपुष्प. तर ही गिरीपुष्प असं आहे, ज्या टायमाला तुमच्या गव्हाच्या वांब्या येतील आणि गहू भुरड्यामध्ये येईल त्या टायमालाच ह्याला फुलं येतात मित्रांनो. ह्या झाडाचे एक वैशिष्ट्य असं आहे. तर तुम्हाला उंदीर, गोस, साप, सरपटणारे प्राणी तुम्हाला हे शेतामधून घरामधून पळवून जाण्यासाठी मित्रांनो मदत होणार आहे. तर कशाची मदत होणार आहे तुम्हाला? ही फुलाची जी गोष्ट दिसते हो का, बघा ही फुलं दाखवा, हो का, ही फुलं काय करायचं मित्रांनो, असे घेऊन जायचं, फुलं घेऊन जायचं आणि तुमचं घर असेल, शेत असेल तिथे तुम्हाला ही पातळ पातळ फुलं असे काय करायचे मित्रांनो, असे पांगवायचे. तर असे टाकून असे पांगवून जरी दिले तुम्ही तर घूस, उंदीर, सरपटणारे प्राणी ह्याच्या वासापासून पळून जातात. आणि एक आपण कुठंतरी उंदराच्या हत्या अगर उंदीर मारण्यापासून बचाव होतो. सर्प मारतेत लोक, धामीन मारतेत, ह्याच्या फुलं जर टाकले तर तिथून ती पळून जातात लांब. ह्याचा वासाचा त्यांना उग्र वास सहन होत नाही. आणि ह्याच टायमाला फुलं येतात मित्रांनो. गव्हाला ज्या टायमाला वांब्या येत्याल त्या टायमाला फुलं येतात. वैशिष्ट्य काय, ह्याचे फुलं बघा आणि ह्याचे पान आहे बघा, कडीपत्त्यासारखे पान आहेत. फुलं आल्यानंतर सरी पान झडती होती, पानं सरी गळून जातात, पावसाळ्यामध्ये पान राहतात. आणि बघा पूस महिन्यामध्येच फुलं राहतात. हे बघा झाड आपल्याला इथे पुष्प भरपूर आले त्याला. तुम्ही झाड जे फुलं एकदाच बाजाराच्या पिशवीत नेऊन अगर घरी नेऊन साठवून ठेवू शकताय. उंदीर घुसासाठी जर तुम्ही त्या बोळामध्ये जर टाकले तर तुम्हाला ह्याच्यापासून मुक्तता मिळते आणि उंदीर पळून जातात. एवढा ही मौल्यवान काम करता मित्रांनो फुलं, ह्याचे वास एक त्यांना सहन होत नाही आणि तिथून ती जागा सोडून पळून जातात. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू मित्रांनो. चला, राम राम.